पंकज देशमुख मृत्यू प्रकरणाची CID चौकशी करा, आमदार संजय कुटेची परिषदेत मागणी. संजय कुटे यांनी मागणी केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असलेला पंकज देशमुखचा मृत्यू प्रकरणी उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करावी अशी मागणी विधिमंडळाच्या माध्यमातून आमदार संजय कुटे यांनी केली आहे.
त्यांच्या घरच्यांच्यामध्ये, काही लोकांमध्ये आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम आहे की ती आत्महत्या आहे की घातपात आहे, या विषयामध्ये संभ्रम आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मागणी केलेली आहे की CID चौकशी करावी अध्यक्ष महोदय. पण मला असं म्हणायचं अध्यक्ष महोदय की या विषयामध्ये शासनानं अतिशय गंभीरतेनं दखल घेऊन तो घातपात आहे का आत्महत्या आहे याची अध्यक्ष महोदय CID नव्हे तर CBI असेल, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे असेल, अशी उच्चस्तरीय समिती लावून 15 दिवसाच्या आतमध्ये अध्यक्ष महोदय या विषयातलं सत्य काय हे जनतेसमोर आणावं आणि जनतेमधला अध्यक्ष महोदय संभ्रम दूर करावा, ही माझी शासनाला आणि गृहमंत्र्याला अतिशय आग्रहाची विनंती अध्यक्ष.